मागच्या काही दिवसापूर्वी आपण सहा टर्कीचे अंडे इन्क्युबेटरमध्ये ठेवले होते पाच बदकाच्या अंड्यासोबत. पण आता विषय झाला की लाईटमध्ये ये जा ये जा करता करता सगळा घोळ घालून टाकला टेम्परेचरचा, आणि त्या सहा टर्कीच्या अंड्यापैकी चार टर्कीच्या अंड्यातले पिल्लं आहेत ना आतल्या आतच मरून गेले. आता दोन राहिलेत बरं का, त्याचीच कँडलिंग करत होतो, पण त्यातलं पण एक पिल्लाची कँडलिंग मला आहे ना थोडा वीकच दिसली. म्हणजे आता त्यातून निघतं का नाही पिल्लू दोन तीन दिवसात आपल्याला कळणच, त्याचे दोन तीन दिवस अठ्ठावीस दिवस पूर्ण होतेनच. आता बदकाचे पण सगळे हेल्दी आहे का नाही काय कळा ना मला, त्याच्यामुळे मी पण आता शुअर नाही. जो होगा वो भगवान भरोसे. तर रामकृष्ण हरी मंडळी, सकाळीच बाबांनी मस्त बाई कोंबड्या सोडल्या. इकडे बघतोय शेळीचं दूध तर एवढं एवढंच निघालंय बाबा. आता शेळी कमी दूध द्यायला लागली बरं का. सगळ्या शेळ्या त्या गेटकडे पळाल्या होत्या भाऊ, कोंबड्या बदकन सगळे, कारण की बाबाने आणली होती तिथं बाजरी. आता गौरीचा विषय आज झाला की मला वाटतंय बाबा गौरी फायनली गाभण राहिली, मनापासून वाटतंय. काय माहिती बाबा काय होईन ते नाही सांगता येत अजून बी. पण आता आहे ना मस्तपैकी बाजरी टाकली आणि मी चहा घ्यायलाच गेलो होतो. राजहंस बीज मस्तपैकी कोंडले होते, ते इकडे येऊन बघतोय राजहंस बाहेर पळते आणि गौरी राजहंसच्या खुरड्यात बसली बाजरी खात. म्हणलं बरं आहे बाबा, मला जे बघितलं जे दरवाजा खोलला शिंगानी जेच पळून गेली. एवढी नाटकी काय तर मी कुठं बघितली नाही बाबा. आता तिकडून वावरत आलो होतो कपाशीची हालत बघायला, तर इकडे बघतोय कपाशी एवढं गवत झालंय बाबा हे काँग्रेसचं. आणि इकडे येऊन मला पस्तावा झाला, कारण की माझ्या चपलान पाय बाबा बाबा काय सांगू इतके चिखलानी भरले होते. पण घरी जेव्हा आलो ना जिलेबी दिसली, म्हणलो ओके काम झालं आपलं.